अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्षपदी श्री नारायण अंबुरे यांची निवड. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ साहेब, माजी खासदार समीर भुजबळ, आमदार पंकजभाऊ भुजबळ, माननीय बापूसाहेब भुजबळ यांच्या वतीने श्री नारायण अंबुरे यांच्या कार्याची दखल घेत समता परिषदेच्या नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. श्री नारायण अंबुरे यांच्या निवडीबद्दल त्यांच्या विविध स्तरावरून सत्कार व अभिनंदन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधव उपस्थित.
माझी निवड 10 वर्ष झालं मी समता परिषदमध्ये काम करतो. अखिल भारतीय माळी महासंघाचा पहिले मी जिल्हाध्यक्ष, पण मी समता परिषदच्या माध्यमातून जास्त करून काम केले. जरी महासंघाचा जिल्हाध्यक्ष असलो तरी मी भुजबळ साहेबाचे आणि समता परिषदचे कामं केले. त्याची दखल घेऊन भुजबळ साहेब आणि बापूसाहेब भुजबळ साहेब, समीर भाऊ, पंकज भाऊ आणि रवी भाऊ सोनवणे, प्रसन्ना राऊत, सुभाष राऊत आमचे बंधू, ह्या सर्वांना या गोष्टीची दखल घेऊन मला जिल्हाध्यक्षपदी निवड केली.
आपण अनेक वर्षापासून सामाजिक कार्यक्रमात अग्रेसर आहात. सामाजिक तसं विविध राजकीय क्षेत्रामध्ये आपलं अग्रेसर पाऊल असतं. त्या निमित्तानं बाहेरून या शुभेच्छा निमित्ताने जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली, त्या अनुषंगाने भरपूर शुभेच्छा येत आहेत. त्या सर्वांना आशीर्वाद देऊन शुभेच्छा येतात, त्यांना काय सांगशाल आपण?
त्या सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीमागे आहेत आणि त्यांच्यासोबत मी खूप वेळेस काम केलेलं आहे. प्रत्येक सभा असेल, भुजबळ साहेबांचं आंदोलन असेल, हे सर्व सहकारी माझ्यासोबत होतेच आणि इथून पुढे पण राहणार आहेत. त्या सर्व जणांच्या आशीर्वादानं मला जिल्हा अध्यक्षपद मिळालं, त्यांचे मी आभार.
पदभार समाधान केला आहे. आपली काय भूमिका असेल या पदाच्या निमित्तानं पुढं काम?
इथून पुढं जे आमचा समता परिषदेचा आदेश असेल, भुजबळ साहेबांचा आदेश असेल, ते आम्ही पूर्ण करू आणि त्यातल्या त्यात कोण्या गोरगरिबाचे कामं सोडू, कोणा जर हाक मारली त्या हाकेला हजर होऊ आणि इथून पुढं आम्ही प्रत्येक तालुक्यावर अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्व नियुक्ती करू आणि समता परिषदचं काम नांदेड जिल्ह्यात एक नंबरवर नेण्याचं काम आम्ही करू.